त्यांनी खरंच महिलांसाठी लाठी बहिणी योजना राबवली हो आहे ते खूप सुंदर आणि अतिशय महत्वपूर्ण आहे कारण महिला त्याच्यामुळे लाभ झालेला आहे कारण सकाळ भाऊ सुद्धा बहिणीला एखादी पाचशे नोट देतो पण मुख्यमंत्री साहेबांनी आदरणीय एकनाथ शिंदेजी साहेब यांनी खरंच एकदमच महिलाच्या तीन हजार रुपये जमा केलेले आहेत त्याच्याबद्दल हा एवढा उत्साह जो आहे हा दिसल्यानंतर आपल्या सरकारने माहेरचा आहेर मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना यशस्वी झाली सुपरहिट झाली याचा आनंद मला खरं म्हणजे मी टीमचा कॅप्टन असलो राज्याचा मुख्यमंत्री असलो तरी काही गेल्या काही दिवसापासून राज्यातील तमाम बहिणींनी मला लाडका भाऊ केला आहे याचा मला खूप आनंद आहे खूप समाधान आहे बाळासाहेबांनी सांगितलंय शब्द देताना दहा वेळा नाही शंभर वेळा विचार करा एकदा शब्द दिला की मग तो मागे फिरायचं नाही एक बार कमिटमेंट करने के बाद फिर खुद की भी मैं सुनता नाही असं हे आपलं सरकार अशी महायुती जेवढ्या योजना आम्ही सुरू केल्यात या सर्व योजना कायम सुरू राहणार मी आपल्याला शेवटी एवढंच सांगतो तुमच्या प्रत्येक संकटात माझी तुम्हाला साथ आहे माय बहिणीनो तुमच्या सोबत हा एकनाथ आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र